हे गाईज, मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे आणि बघू शकतात मागे फुल विल सगळं काय आहे. तर चला, जिकडे आपण आज आलेलो आहे त्याचं मी तुम्हाला टूर करते. Let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे the village farm आणि खूप मस्त असं आहे बघा, बटरफ्लाय पण आलेला आहे. आणि इकडे तुमचं बुकिंगचं वगैरे काय असेल, म्हणजे हे रिसेप्शन हाऊस आहे. आणि इकडून आतमध्ये आल्यावर पूर्ण ग्रीनरी आहे मस्तपैकी. आणि बघा इकडे छोट्या पोरांचा पूल आहे, इकडे डायनिंग एरिया पण आहे, मस्त आहे. इकडे परत गार्डन एरिया आहे. आणि इकडे बघा, इकडे सगळ्यात मस्त म्हणजे हे बघा, राहायला बियायला जेवायला सगळ्याची सोय आहे. तर इकडे राहायची सोय आहे मस्तपैकी. आणि इकडे तुम्ही इकडे रेस्टॉरंटसुद्धा आहे, जिकडे की तुम्ही जर फूड वगैरे आणलं ना तिकडून ऑर्डर करू शकता. आणि इकडे बघा, इकडे मोठा पूल आहे. थोड्याच वेळात आपली अख्खी गँग या पुलात जाणार आहे आणि मजा करणार. आणि इकडे यांचं क्रिकेट सुरू झालं आहे. ये हे बघा, इकडे आमची लोचनाताई आणि ही तशी मजा येते का? बरं वाटते का? हाय जीविका, दर्शा हाय. ए लोचना, मजा येते का खेळायला? हा, आता आमची नाश्त्याची तयारी. ताई, नाश्त्याला काय काय आहे?
ऑमलेट ब्रेड
औरस
हा एवढं चालले, लॉलीपॉप होणार आहे.
आहे. अच्छा, तर आता आमच्या इकडे नाश्ता पण अजून सुरू अजून नाही झाला. आणि इकडे आमचा नाश्ता बनतोय. अको वा, पटापट बनवा जरा, भूक लागली आम्हाला. आणि मस्तपैकी बघा, आता थोड्याच वेळात आमच्या लॉलीपॉप बिलीपॉप पण. किशोर किती कधी बनवणार लॉलीपॉप?
दोन तासात.
हा शीतलताई, कसं वाटते तुला इकडे येऊन?
चांगलं वाटतं.
आ मग चांगल्यासारखी बोल ना, वाईट सारखी का बोलते?
चांगली सर्व्हिस दिले तिला अंड हे करायची.
हा ना, अंड बिंड बनवते ती. आता बघू, आपल्याला पूलमध्ये पण उतरायचं नाही गाईज. काय करणार आपण, टाइमपास करतोय आता, अजून काय नाही. अंडपाव नाही, ब्रेड अंडपाव आहे. काय खाता का तुम्ही? पूर्वा, पूर्वा लपून खाते.
मी मारी ना काय ना काय टाकली.
पूर्वा खाते पण लपून खाते. आखून राजे आमची.
चांगलं.
पूर्वा खा, पूर्वा खा.
तुला तुला देव धर. ब्रेड एक.
उपास होता काय?
अंडा बारका दिसते, ब्रेड मोठा दिसते. थोडं अंडा तुला जाड जाड कापीला, मी कोला पातळ कापू.
तू काप काप.
तो वाटाच्या हिशोबाने तिला विचारता.
हिचा कामारी जाम कामारी पोर आहे.
घे.
वा, मस्त कापते लोचना कांदा.
मी तिला घेऊन ते जाऊन दाखव ना तिचा फेस.
चाकू पक्का मोठा दिला, मग तलवार दिले डायरेक्ट, चाकूने दिला.
कुठे काय करते?
माणूस चेंज झाला कांदा कापायला, पण यो माणूस बरा आहे, यो माणूस बरा आहे.
Thank you Jeevika, तू पाणी तोंड नाही लावलं ना. कांदे पाण्यात टाकायला पाहिजे तेव्हा ते.
काय झालं काय झालं?
मॉर्निंग झालेली आहे आणि आमचा ब्रेकफास्ट बघू शकता तुम्ही. स्माईल तल्ल्यात आणि अंड्याचा पोला. क्रिकेट खेळायला लागले. हिचा शॉट लागतोय का बघू. बापरे बापरे, खूपच लांब गेले. थांब थांब, आपला नाही तो. अरे बा, ओ
फायनली लॉलीपॉपची तयारी सुरू झाली आहे. किशोरी किती वाजता भेटतील लॉलीपॉप?
अरे थोडस एक वाजता
हया आता अकरा वाजले. चला आता आमचे लॉलीपॉप पण बनतात गाईच. हा ऐकायची नाही विजेता, विजेता नाही ऐकायची.
शियाले तुला शियाले
Five six seven eight.
ये
तर हे आमचं किचन आहे. ऑर्डर घेता येईल. पूर्वा काय करत आहे?
Prawns biryani,
oh wow. Kishori Chicken biryani.
chicken biryani.
ताई तुझं काय चालू आहे? ओ my God. तर हे आमचं किचन आहे.
आम्ही सध्या ना कुक झालेलो आहोत आणि या सगळ्या मुली.
किचनचं काम आणि यांच्या रंगलेल्या गप्पा गोष्टी.
हर्षाली प्रॉन्स बिर्याणी करते.
गप्पा गोष्टी नव्हे, वार्ता.
पूर्वा हाय, हितांशु हाय. गाईज बघा सगळी जण मजा करतायत स्विमिंग पूलवर, पोहतायत, पण आपल्याला पोवायचं नाही, स्किन इश्यूज, म्हणून आपण इकडे गपचूप बसणार चेअरवर आणि सगळेजण पोहणार.
तसं
बाबू तू काय खातो?
बोल, जोरात बोल. लॉलीपॉप बोल. पहिले बोल लॉलीपॉप, तिथे बोल.
हे बघा आमचा बाबू लॉलीपॉप.
बोलते आता कशी गोंगाली गो, आता कशी गोंगाली गो. सगळ्या जणी चिकनवाले आहेत, तर लोचनासाठी स्पेशल काय बनवले ग?
प्रॉन्स कोळीवाडा.
कोलबी फ्राय.
अरे प्रॉन्स कोळीवाडा.
आणि लोचना, अगं लोचना तुला आवडले का ना आमची मेन्यू?
लोचना काय बोल बस. ते एक तरी खाऊ दे, तुटत नाही माझे. हा बापरे गरम आहे.
गरम लागले. कसे झाले मग?
मस्त.
इकडे बघून बोल ना, राहायला बघून बोल. आता इकडे आमच्या सगळ्या पोरी बघा. काय गो खाता काकू?
लॉलीपॉप.
मग तो अख्खा गोस खायला बसलेस ते?
निकिता, काय खातो आपण?
हे बघा, या सकाळी आल्यात, कालपासून नव्हते.
लॉलीपॉप.
ए मला
आमची छोटी छोटी मुलं बाळ आहेत.
हे अक्षर सगळेजण पोवायला घुसल्यात गाईज. हाय गो, हाय कर दीदी, हाय कर, हाय कर, हाय हाय बोल, हाय बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज. बघा गाईज पोहतात.
ये ना अक्षण इथे.
गो डुबवा डुबवा गो लोचनाला डुबवा. करताई पोवा लायलेस का नाही?
हो मग आम्ही पोहणार. कसं अक्षर पोहणार ना आपण? कसं पोहणार? असं.
पूर्वा फेस वॉश करायला लागले. ताई काय पोव थोंड्या लागतं ना ना. गाईज मला पोवायचं नाही म्हणून बघा ना सगळेजण मला पोहून दाखवतात. काय करू? हे बघा कसे सगळे पोहतात. हे बघा आमचा ग्रुप अख्खा पोहतोय. आणि बघा लोचना एकटीच <laughs> वालीन टाकल्यासारखी.
आपल्या ताटाने
गाईज, काल तर ब्राईड टू बी झालं, पण आज छोटंसं आणि स्वीट असं केळवण सगळ्यांनी मेहनत करून मस्त असं सजवलंय, बघू शकता. आणि इकडे या, मी तुम्हाला दाखवते का कसा ना कसा जुगाड करून सगळं. बघा, इकडचं नॅचरल केलीचं पान घेऊन आणि आमचं जेवण वगैरे घेऊन इकडे फायनली माझं केळवण सुरू केलं आमच्या गल्पावरच्या ग्रुपने. आता बघूया. अरे खावरा.
गो स्टार्ट करू माझी.
हा, याने येऊन दे.
बिर्याणी चाल.
काल नदी का नाही मधाला सगळ्यांना लॉलीपॉप करून. हम्म. काळजी बघू जाईल.
एकी बिर्याणी खाऊन बरोबर आहे. नाही, शे- अर्धी शेतांवरती. हा, तेच सांगते. हा, आमचं झालं. गो, तू काय खावलास तुला चणाचं पीठ लाव तोडायला.
चांगलं लागतं चिकन खाल्यानंतर.
योजना, तू पीठ लाव तुझी मैदा.
टिक्का टिक्का टिक्का.
ये बिर्याणी कोणीच नाही खावलेली.
अजून कोण राहिलं?
असं आम्ही केळवण केलंय मस्त.
राहिलं. गो गो, स्टॉप कर.
माझं केळवण गायब गेलो गाईच, गायब झालो. आया अगो माना गावाला द्या.
तू खाऊ नको.
गाईच, केळवणच गायब झालं. लिंबू तरी सोरा. अरे गाईच, केळवण गायब झालं.
पहिले मी बिर्याणी टेस्ट करता, बरोबर झालंय.
बिर्याणी छान झाली. सर्वजण स्नेहभोजन करत आहेत आणि किशोरी वनभोजन करते. किशोरीला एकटीलाच कोला भेटलाय. हे बघा, आता आम्ही जेवतोय गाईज सर्वजण.
थोडी बारकाईला आहे. हो, खुर्च्यावर जा, पोराची खुर्ची आहे.